या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ या शहाण्णव वर्षाच्या जुन्या संस्थेच्या वतीनं कीर्ती काबरा विद्यालयाचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती विश्वस्त गिरिधारी भुतडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ पुणे या शहाण्णव वर्षांची परंपरा असणाऱ्या सुप्रसिद्ध संस्थेद्वारे सोलापुरात शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून कीर्तिश्री काबरा विद्यालयाचा शुभारंभ होत असून त्याची प्रवेश प्रक्रिया बारा डिसेंबर पासून सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थेचे विश्वस्त गिरिधारी भुतडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहराच्या मध्यवर्ती भागात निराळे वस्ती इथं स्थित लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्टच्या जागेवरील ही शाळा इंग्रजी माध्यमाची सीबीएसई बोर्डाच्या अंतर्गत असून सध्या नर्सरीपासून पुढे प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या शाळेमध्ये देण्यात येणाऱ्या भौतिक सुविधा आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान यांचा समावेश असणार आहे. इथं विद्यार्थ्यांना काळाच्या गरजेनुसार विद्यार्थी केंद्रित शिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इथं विविध लॅबोरेटरीज, आंतरराष्ट्रीय मानांकित स्पोर्ट्स ग्राउंड, स्वतंत्र music studio, skill development centre व मेकर्स लॅब ही नवीन संकल्पना प्रथमच सोलापूरमध्ये उभारण्यात येणार आहे. माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ ही शैक्षणिक प्रसारासाठी स्थापन केलेली संस्था असून सोलापूर, मुंबई, पुणे आणि अहिल्यानगर या ठिकाणी त्यांचे अनेक उपक्रम कार्यरत आहेत. सोलापुरात दमाणी विद्या मंदिर, महेश English school, S R Chandak high school आणि डीएचबी सोनी कॉलेज या त्यांच्याच शाखा सोलापूर इथं कार्यरत आहेत.
की शहाण्णव वर्षाची जुनी परंपरा आहे आणि सोलापूरमध्ये जवळजवळ ऐंशी वर्षापासून एज्युकेशनमध्ये दमाणी स्कूल, महेश इंग्लिश स्कूल जवळजवळ पस्तीस वर्ष झाले, सोनी कॉलेज आहे वीस वर्षापासून आणि पुण्यामध्ये आमचे हॉस्टेल्स आहेत, स्कूल आहेत, अं, अहिल्यानगरमध्ये आहेत आणि मुंबईला आहेत. सोलापूरमधील आपल्या ज्या दमाणी school, Mahesh English, S R Chandak हायस्कूलला जो आपल्या सोलापूर समाजाचा जो सपोर्ट, त्यांचा ऍडमिशन करता त्यांचा जो प्रेशर की दमाणीमध्ये ऍडमिशन व्हायला पाहिजे, हे सगळं आम्ही बघून आधुनिक सीबीएसई स्कूलची गरज लक्षात घेऊन संस्थेने सोलापूरमध्ये निराळ्या वस्ती सेंटर भागामध्ये आपण सीबीएसई स्कूल सुरू करतोय. दोन हजार सव्वीस हा आपला स्कूल सुरू करण्याचा अकॅडमिक वर्ष आपण करतोय आणि स्कूल करताना स्कूलच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मुलांना एज्युकेशन सोबत अकॅडमिकमध्ये तर आम्ही आमचं गुडविल आहे, ह्यासोबत मुलांना नॉन अकॅडमिकमध्ये स्किल डेव्हलपमेंट आहे, मेकर्स लॅब आहेत, अ, वेगवेगळ्या म्युझि म्युझिकच्या स्टुडिओ आहेत. ह्या वेगवेगळ्या फॅसिलिटी, इंटरनॅशनल लेवलचा आपण ग्राउंड आहे अ, जवळजवळ पंचेचाळीस हजार स्क्वेअर फुटाचं, इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे आणि स्पेशली नर्सरीचा ब्लॉक आम्ही वेगळा केला आहे. नर्सरी ते दुसरीचा ब्लॉक हा मोठ्या मुलांना जॉईन केला नाही, हा ब्लॉक वेगळा केला आहे. तिथल्या क्लासरूम वगैरे यांची साईज सुद्धा जवळजवळ नऊशे ते हजार फूटची क्लासरूमची साईज ठेवली आहे. आणि अद्ययावत एज्युकेशनमध्ये मुलांनी पालकांनी घातल्यानंतर तो मुलगा ऑलराऊंड करून कसं बाहेर निघेल, हे आमचं शाळेचं ध्येय आहे. आणि शाळा ह्याकरता आतापर्यंत सत्तर वर्षापासून सोलापुरात वर्किंग करते आहे आणि हा एक आमचा नवीन उपक्रम सोलापूर समाजाकरता आपण चालू करतो.
या पत्रकार परिषदेस ओमप्रकाश सोमाणी, लक्ष्मीकांत सोमाणी, योगेश बिहाणी, नयन नोकजा आदींची उपस्थिती होती.